100 रुपयाला 7 किलो, 100 रुपयाला 7 किलो, रुपयाला 7 किलो, 100 रुपयाला 7 किलो कलिंगड घ्या, 100 रुपयाला 7 किलो.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यात सध्या कलिंगडाचा हंगाम सुरू झालाय, पण अगदी 5 ते 6 रुपये प्रति किलो या कवडी मोलदरानं व्यापारी शेतकऱ्यांकडून कलिंगडाची खरेदी करतायत. त्यामुळं शेतकऱ्याचा झालेला खर्च देखील निघेनासा झालाय. यामुळे हतबल झालेल्या पोपट शिंगाडे या शेतकऱ्यानं स्वतःच्या लक्झरी इनोव्हा कारमधून कलिंगडाची विक्री केली आहे आणि हाच खरा चर्चेचा विषय झालाय. इंदापूर तालुक्यातील शिंगाडे वस्तीवरील पोपट शिंगाडे यांनी 3 एकर क्षेत्रावर कलिंगडाचं पीक घेतलंय आणि यासाठी 3 एकरास त्यांना 3 लाख रुपये खर्च झालाय. पीक विक्रीस आलं, मात्र बाजारात कवडीचीही किंमत मिळाना. त्यामुळं थेट शेतकरी ते ग्राहक संकल्पना राबवत स्वतःच्या आलिशान इनोव्हा कारमधून शिंगाडे यांनी कलिंगडाची विक्री केली आहे.
आता व्यापारी कलिंगडच मागाना द्या. बस आम्ही 3 एकर कलिंगड केलंय, 3 लाख रुपये खर्च झालाय कलिंगड करायला. व्यापारी येतात आणि 5 रुपये 6 रुपये किलोने कलिंगड मागतात. मग आम्ही डायरेक्ट म्हणलं आपलं गाडीत भराव, डायरेक्ट बाजारात, शहरात, इंदापूर शहरात कलिंगड विक्री चालू आहे. 100ला 7 किलो नेतंय ग्राहक.
सकाळपासून साधारण किती विकलं कलिंगड?
सकाळपासून साधारणतः 900, 800 ते 900 किलो माल विकलाय. जातोय 1-2 टन रोज जातोय माल.
आज कलिंगड लागवडीसाठी किती खर्च झालाय काय?
खर्च 3 एकराला 3 लाख रुपये झालाय खर्च. पण आता 3 लाख होते का नाही तर ते बी गॅरंटी नाही.
सध्या एप्रिलचा कडक उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे फळांना मोठी मागणी आहे. शेतात पिकलेले रसाळ आणि गोड कलिंगड स्वस्त दराने मिळत असल्यानं ग्राहक मात्र तुटून पडलेत.
मार्केट कमिटी समोर आमचे शिंगाडे पाहुण्यांची इनोव्हा कार थांबलेली दिसली आणि माईकवर आवाज आला, 100ला 7 किलो. अतिशय दर्जेदार आणि छान अशा क्वालिटीचे, जे शहरात मॉलमध्ये किंवा रिलायन्स मॉलमध्ये एसीमध्ये कलिंगड मिळतात, असे कलिंगड इंदापुरातील ग्राहकांसाठी रस्त्यावर लक्झरीस इनोव्हा कारमधून लक्झरीस कलिंगड खरेदी करायचा आनंद आज घेतला. 100ला 7 किलो अतिशय चांगला आहे. आपल्या फॅमिलीला, कुटुंबाला, लेकराबाळांना अवश्य घेऊन जावं. शिंगाडे पाहुण्यांची इनोव्हा मार्केट यार्डच्या गेट समोर थांबलेली आहे. इंदापुराकरातील या शेतकऱ्यांनी ही जी चक्कला आयडिया वापरलेली आहे ती अतिशय चांगली आहे. डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक अशी ही योजना आहे आणि व्यापाऱ्यांपासून जी शेतकऱ्यांची फसवणूक होती त्याच्यापेक्षा आपला बळीराजा हे ग्राहकांना अतिशय कमी दरात आणि चांगला माल देतोय. ही आनंदाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना चांगले दिवस येतात.
सध्या निवडक शेतमाल वगळता इतर फळपिकांना हमी भाव नाही, याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. तर दुसरीकडे अवकाळीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. अशात डोक्यावर असणारं लाखोंचं कर्ज कसं फेडायचं या विवंचनेत शेतकरी सध्या सापडल्याचं पाहायला मिळतंय.